नमस्कार. नरेंद्र मोदी यांच्यामुळे आपला देश जगातील सगळ्यात मोठी अर्थसत्ता बनण्यापासून आता केवळ काही फुटच दूर राहिलेला आहे. तो विक्रम आता अगदी जवळ दिसू लागला आहे. अशा आविर्भावामध्ये सगळी अंधभक्त मंडळी चेकाळलेली सध्या आपण पाहतो. देशातील संपत्ती बघा, मागील दहा वर्षांमध्ये कित्येक पटीने वाढली आहे. याचे आकडे ते आपल्यासारख्यांच्या अंगावरती सतत फेकत असतात. परंतु ही देशाची जी सांपत्तिक वाढ आहे ती नेमकी कुणाची झाली आहे याबाबत त्यांना काहीही गंध नसतो आणि ते कळण्याची त्यांची बौद्धिक पात्रतासुद्धा नसते. अदानी अंबानींसारख्या देशातील अवघ्या तीन टक्के धनिकांची संपत्ती गेल्या दहा वर्षामध्ये कित्येक पटीने वाढली आहे आणि देशातील एकूण सत्तर टक्के संपत्ती केवळ दहा टक्के श्रीमंतांच्या हातामध्ये एकवटली गेलेली आहे. हे गेल्या दहा वर्षातील खरं आणि वास्तव चित्र आहे. जागतिक कीर्तीच्या नामवंत अर्थतज्ज्ञांनी ही विसंगती लक्षात आणून दिलेली आहे. याचाच दुसरा साधा सोपा अर्थ हा आहे की आधीच श्रीमंत असलेले धनाढ्य गेल्या दहा वर्षांमध्ये अधिक श्रीमंत झालेत आपल्या देशातले आणि त्यामुळे बाकीच्यांची स्थिती साहजिकच अधिक उलट म्हणजे सर्वसाधारण ते गरीब अशा दिशेने सुरू झालेली आहे. दोन अतिशय वेदनादायी, अतिशय गंभीर आणि अतिशय अस्वस्थ करणारी मोठी उदाहरणं नुकतीच इंडियन एक्सप्रेसनी समोर आणली. ती कदाचित तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचली नसतील तर ती पोहोचवावीत यासाठी आजचा हा एपिसोड करतोय. इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे मागील काही महिन्यांपासून, आपल्या सगळ्यांना ते माहीतच आहे. त्या गाझापट्टीत इस्रायलने जो प्रचंड मानवी संहार केला आहे त्यामुळे त्या भागात आणि जवळपासच्या सर्वच परिसरामध्ये आता कोणत्याही प्रकारचं काम करण्यासाठी मनुष्यबळच उपलब्ध नाही, कमी पडते त्यांना. मजूर राबणारे हात आणायचे कुठून असा मोठा गंभीर प्रश्न इस्रायलसमोर निर्माण झालेला आहे. आणि मग त्यांनी काय करावं बरं सांगा, तुमचा काय अंदाज आहे? इस्रायलने सरळ सरळ भारताकडे मनुष्यबळाची मागणी केली. भाजपशासित उत्तर प्रदेश आणि हरियाणासारख्या राज्यांमध्ये रितसर भरतीचे कॅम्प लावण्यात आले. इस्रायलमध्ये विविध औद्योगिक आस्थापनांमध्ये तुम्हाला नोकरी मिळेल असं या यू पी, हरियाणा वगैरे ठिकाणच्या बेरोजगारां तरुणांना सांगितलं गेलं. आणि अशा पद्धतीने मागील काही दिवसांमध्ये आपल्या इथून, आपल्या देशातून किती बेरोजगार तरुण तिकडे पाठवले गेले त्याचा आकडा तुम्हाला माहिती आहे? तब्बल अठरा हजार, अठरा हजार. आणि तिकडे पोचल्यावरती त्यांना काय काम देण्यात आलं तर युद्धजन्य भागामध्ये मोलमजुरीसाठी पाठवण्यात आलं. त्यांच्यापैकी काही तरुणांचा तिथे बॉम्ब वगैरेच्या वर्षावामध्ये परवा मृत्यू झाला आणि मग त्याबाबतचं वृत्त इथे पसरल्यानंतर काही प्रमाणात खळबळ माजली. खरं तर ही खळबळ प्रचंड प्रमाणामध्ये व्हायला हवी होती, परंतु तसं काहीही घडलेलं नाही, हे अधिक अस्वस्थ करणारं आहे.
इथे या देशात काहीही कामधंदा मिळत नसल्याने मिळेल ती नोकरी करू अशा मानसिकतेमधून हजारो तरुण युद्धजन्य अशा त्या देशांमध्ये, परदेशांमध्ये जात आहेत आणि तिकडे गेल्यावरती तिकडच्या लढायांमध्ये ते बिचारे आपले तरुण प्राण गमावत आहेत आणि इकडे आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी ते रोज आपण काय काय प्रगती केली त्याचे देशाच्या तिजोरीतील करोडो रुपये खर्च करून रोजच्या रोज दाखले देत आहेत. ही माझी गॅरंटी, ती माझी गॅरंटी असं सांगतायत. त्यांचे सगळे अंधभक्त त्यांच्या या सगळ्या गॅरंट्या रोज सोशल मीडियावरती व्हायरल करत बसतात, परंतु प्रत्यक्षात देशातील बेरोजगारीची स्थिती काय आहे त्याचं हे अतिशय विदारक चित्र आहे. ही आपल्या देशाची सध्याची वास्तविकता आहे. ही दुर्दशा इथेच संपत नाही, थांबा. दुसरं उदाहरण तर यापेक्षा प्रचंड भयानक आहे. आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल की कोण, ते त्यांच्या जबरदस्त हुशारीच्या कहाण्या हे सगळे मोदींचे अंधभक्त रोज सतत व्हायरल करत असतात, चघळत असतात. आपल्या सी बी आय आणि ई डी सारख्या यंत्रणा तर किती जबरदस्त हुशार झालेल्या आहेत, रोजच्या रोज आपण त्यांचे अनेक दाखले पाहतोय. पण या सगळ्यांना एक अतिशय भयानक आणि संतापजनक प्रकार मात्र आधी दिसला नाही. आपल्या देशातून दरवर्षी उच्च शिक्षणासाठी शेकडो विद्यार्थी रशियाला जातात, आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल. आपण जागतिक दर्जाचं शिक्षण का देऊ शकत नाही किंवा जगातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या यादीमध्ये आपलं एकही भारतीय युनिव्हर्सिटीचं नाव का नसतं, हा वेगळाच मुद्दा. ती चर्चा आपण वेगळी कधीतरी करूच त्या क्षेत्रातील तज्ज्ञांसह. तर यावर्षी काही संस्थांनी शेकडो भारतीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या नावाखाली तिकडच्या मान्यताप्राप्त विद्यापीठांमध्ये प्रवेश देतो असं सांगून कुठे नेलं? रशियाला. प्रत्यक्षात तिकडे पोचल्यानंतर त्या पाचशेहून अधिक पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांचे पासपोर्ट रशियन संस्थांनी ताब्यात घेतले आणि पुढे काय झालं? अतिशय भयानक, अतिशय दुर्दैवी. रशियन नागरिक लष्करामध्ये भरती होऊन सेवा द्यायला नकार देत आहेत मोठ्या प्रमाणात, त्यामुळे युक्रेनशी लढण्यासाठी त्यांना सैनिकी बळ कमी पडते. अशा स्थितीमध्ये या उच्च शिक्षणाच्या लालसेने तिकडे रशियात गेलेल्या शेकडो भारतीय विद्यार्थ्यांना आपल्या त्यांच्या हातात बंदुका सोपवून युक्रेनशी लढण्यासाठी त्यांना सीमांवर पाठवण्यात आलं. त्यातील विद्यार्थ्यांचं मृत्यू झाल्याचं वृत्त परवा इथे पोहोचलं आणि मग हा सगळा भयानक प्रकार बाहेर आला. काय चाललं हे सगळं? शिक्षणाच्या नावाखाली आपल्या विद्यार्थ्यांना फसवून रशियात नेलं जातंय हे भारतीय सुरक्षा यंत्रणांना आधी कळू नये? हा काहीतरी मोठा फ्रॉड दिसतोय हे सी बी आय किंवा या ई डी सारख्या आपल्या हुशार यंत्रणांना आधी कळू नये? अजित डोवाल वगैरे ही सगळी मंडळी काय करत असतात मग?
त्या इस्रायलला नेण्यात आलेल्या भारतीय युवकांना किमान नोकरीचं तरी आमिष दिलं देण्यात आलेलं होतं, परंतु हे रशियाला फसवून नेण्यात आलेले आपले विद्यार्थी आहेत, पोरं आहेत ते आपली, बिचारे उच्च शिक्षणाच्या लालसेने तिकडे गेले, त्यांच्या हाती बंदुका सोपवून त्यांना लढायला पाठवलं गेलं. त्यांचे पासपोर्ट जप्त करून त्यांचे परतीचे मार्ग बंद करण्यात आले आणि आपला देश, आपला परराष्ट्र विभाग झोपून राहिला होता. आणि आता सगळी धावपळ सुरू झाली. हे सगळे बातम्या तिकडच्या विद्यार्थ्यांच्या मृत्यूच्या इकडे आल्यावर किती भयानक आहे हे सगळं. त्या बावळट अंधभक्तांचं सोडून द्या, पण आपल्या देशातील सुजान समंजस आपल्या नागरिकांना सुद्धा याचं काहीच वाटत नाही. देश कुठले, लढाया कुणाच्या आणि मरतायत कोण तिकडे? आपल्या या देशात नवीन रोजगार निर्माण होत नाही आहेत, असलेले रोजगार कमी कमी होत चाललेले आहेत. लोकांच्या जगण्या मरण्याच्या लढाया सुरू झाल्यात अक्षरशः. लोक भविष्याच्या चिंतेने ग्रासलेले आहेत प्रचंड. दीडशे करोड लोकसंख्येच्या आपल्या या देशामध्ये अवघ्या दोन तीन टक्के लोकांचा शेअर बाजाराशी संबंध असतो. त्यामुळं शेअर बाजारातील जो चढता निर्देशांक त्याचा दाखला दिला जातो, हा तमाम भारतीयांच्या आर्थिक प्रगतीचा निदर्शक अजिबातच होऊ शकत नाही. देशातील अब्जोपतींची संख्या दोन पाच टक्क्यांनी वाढल्याने देशाची प्रगती होत नसते, तर तब्बल ब्याऐंशी कोटी लोकांना हाताला काम नसल्यामुळे त्यांनी उपासमारीने बंड करून उठू नये म्हणून मोफत रेशन वाटप सुरू आहे. मतांसाठी त्यांना अधिक लाचार आणि अधिक आश्रित बनवण्यात येतंय आणि त्यापोटी अब्जावधी रुपये रोज खर्च होत आहेत. हे आपल्या देशाचं खरं सध्याचं वास्तव चित्र आहे, भीषण. आपण या सगळ्याचा विचार करणार आहोत की नाही? गेल्या दहा वर्षांमध्ये कांदा, गहू, साखरेसह तांदूळापर्यंत जवळपास सगळ्याच शेतमालाच्या निर्यातीवरती वेळोवेळी बंधनं घालण्यात आली. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांच्या पिकाला चांगले चार पैसे मिळतील अशी शक्यता निर्माण झाली, तेव्हा तेव्हा निर्यात बंदी लादून मोदींनी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलं. मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये शेती उत्पादनांच्या निर्यात वाढीचा दर सातत्यानं एकोणीस ते वीस टक्क्यांच्या आसपास होता. तो आता गेल्या दहा वर्षांमध्ये सतत अवघ्या दोन टक्क्यांच्या आसपास रेंगाळतोय. ग्राहकांचं, व्यापाऱ्यांचं हित जपण्यासाठी नरेंद्र मोदींनी सातत्यानं शेतकऱ्यांच्या खिशाला कात्री लावली. त्यांना मिळू शकणारे त्यांच्या कष्टाचे लक्षावधी रुपये त्यांच्यापासून हिरावून घेतले, त्यापासून त्यांना वंचित ठेवलं आणि मग भीक घातल्यासारखे त्यांच्या खात्यामध्ये सहा हजारांचं अनुदान टाकून स्वतःचं ओंगळ वाणं स्व चित्र त्यातही मिरवून घेणं सुरू ठेवलं आहे. हजारो शेतकरी अगदी आजही त्या पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरती आंदोलन करत असताना, अनेक शेतकरी आजही आत्महत्या करत असताना कोणत्या अधिकाराने मोदी आपण शेतकऱ्यांना समाधानी केल्याचा दावा करतात? त्यांनी अर्थातच सगळं काही वाटणं सोडून दिलेलं आहे, परंतु आपण तर विचार करायला हवा की नाही? हा सोबतचा तक्ता पहा.
शेती पिकांच्या आधारभूत किमतीमध्ये दोन हजार तीन ते दोन हजार तेरा या दहा वर्षांमध्ये किती वाढ करण्यात आलेली होती आणि आता मागील दहा वर्षांमध्ये आदरणीय मोदींच्या किती पट वाढ झालेली आहे, नीट पहा ही आकडेवारी. वास्तव हे सगळं असं आहे. शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे अतिशय. बेरोजगारीच्या प्रमाणामध्ये अतिप्रचंड वाढ झालेली आहे देशभरात. लोकांची बचत आटत चाललेली आहे. लोकांवरील वैयक्तिक कर्जाचा लोड वाढत चाललेला आहे, दबाव वाढत चाललेला आहे. मात्र प्रत्यक्षात प्रचंड जाहिरातबाजीमधून ही सगळी दुर्दशा झाकली जाते. आधी राम मंदिर, त्यानंतर मग आता हे कालपासून आलेलं सी ए ए, हे सगळं स्वतःचं अपयश दडवण्यासाठीचे आणि लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठीचे सगळे हे उद्योग सुरू झालेले आहेत. अजूनही मोदी शहा यांच्या डोक्यातून प्रत्यक्ष मतदानाच्या पूर्वी काय काय सुपीक कल्पना बाहेर पडतील आणि ते काय घडवतील याबाबत काहीही सांगता येत नाही. पाहूया आणखीन पुढे काय काय घडतंय आणि काय काय होतंय, काय काय भोग आपल्या वाट्याला येत आहेत. आजच्या भागामध्ये इथेच थांबतो. चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं अशी विनंती आहे. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.